कांदे लागवडीसाठी आपण हे वावर बांधायचं आहे. हे जे वावर आहे ते पूर्ण बांधणे गेले आहे, ते आता थोडंसं बाकी मित्रांनो. आणि आपण हे गेल्या आठवड्यापासून हे हरभरा पेरणी केलं, तर पाहू शकता तुम्ही उगलेले ते आता उगू राहिले ते पाहू शकता तुम्ही. हरभरा आहे, परत वाटाणा आहे आणि तिकडे वरती आपण गहू पेरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता गहू पेरलेलं आहे. आणि इथं आपण हा हरभरा पेरणी केलेला आहे मित्रांनो. तर हरभरा तर आता उगवला दिसत आहे, त्याला आपण आपण पाणी फिरवून दिलं आहे मित्रांनो. तर खूपच पाहू शकता तुम्ही आता भाजी तोडण्यासारखा येईल काही दिवसांनी, पाहू शकता तुम्ही. असं पण आपला हरभरा पीक आहे मित्रांनो. तर हरभरा आहे, परत थोडंसं आपण गावरान वाटाणा वगैरे पेरलेला आहे. परत आणखी सफेद वाटाणा आहे, त्याला त्याचे दाणे थोडे मोठे असतात आणि आपले जे आहे हे असतात दाणे, हे आपला गावरान वाटाणा, हे गावरान दाणे त्याचे दाणे बारीक असतात मित्रांनो. तर हा जो आहे हा इथं हा हा गावरान वाटाणा पाहू शकता तुम्ही मित्रांनो, तो पण सगळं उतर उतरून गेलेला आहे, उगलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एका लाईनीत दिसत आहे. आणि हे इकडं पण आहे आणि इकडं बाकीचं हे दिसत आहे ते मोठले वाटाणा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण वाटाणा हरभरा असं एवढ्या याच्यात पेरणी केलं आहे. त्याच्यावरती भात आहे, ते इकडं आपण गहू पेरलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण या पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपला हा वाटाणा आहे, गावरान वाटाणा, हा गावरान वाटाणा आहे. आणि तिकडं बाकीचा आहे सफेद वाटाणा मित्रांनो. असं दोन प्रकारचा वाटाणा आणि हरभरा पेरलेला आहे मित्रांनो आणि उगलेला पण आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जवान जय किसान मित्रांनो.